पहिला रू दोन दात गाय घरगुती खात्रीशीर बाई माणसाच्या हातावर आहे मित्रांनो. एकदम वस्तू प्युअर आहे, एबीएस आहे बरं का मित्रांनो. दहा तारखेला नऊ महिने पूर्ण होतील गाईला. कुठल्याही प्रकारची खोड खाड नाही बरं का गाईला मित्रांनो. एकदम गॅरंटर गाय आहे, पूर्ण गॅरंटी राहील. बाई माणसाच्या हातावर आहे. हिच्या आईनं सत्तावीस अठ्ठावीस लिटर दूध दिलेलं आहे. गॅरंटर, कुठल्याही प्रकारची खोड काढ नाही. लांबट पुऱ्या पुऱ्या मापाची कारवड आहे मित्रांनो. शंभर टक्के व्यवहार होईल. लवकरात लवकर भेट द्या. दोनच दाते, अजून पंधरा ते वीस दिवस बाकी कारवडीला. गॅरंटर आहे. चाल घ्या, राहू दे उभी, थांब, राहू दे उभी. एकदम गॅरंटर कारवड आहे. चारा बिरा दोनच दाते. घरगुती आहे. सर्व खोडी नडीला गॅरंटी राहील मित्रांनो. लवकरात लवकर भेट द्या, शंभर टक्के व्यवहार होईल. कोणालाच नाराज केलं जाणार नाही. लवकरात लवकर भेट द्या. समोरासमोर आल्यावर शंभर टक्के व्यवहार होईल. एकदम गरीब आहे, सडा पारून अंतर भिंतर बाई माणसाच्या हातावर एकदम समोरासमोर भेट द्या, शंभर टक्के व्यवहार होईल. दोनच दात कारवड आहे मित्रांनो. पहिला रू ए बी एसची कारवड आहे, एकदम लांबी रुंदीला एकदम फुल मापाची कारवड आहे मित्रांनो. कुठल्याही प्रकारची सडात अंतर सुद्धा आहे. एक नंबर कारवड, कमी नाही. एकदम वस्तू एक नंबर वस्तू. लवकरात लवकर भेट द्या, शंभर टक्के व्यवहार होईल. घरगुती आहे, पूर्ण गॅरंटी राहील. सर्व खोडी नडीला बांधेल राहू. लवकरात लवकर भेट द्या. हे बघा अंतर बघा, परवाचं अंतर अजून वीस एक दिवस घेईल कारवड. कारवड तशीच आहे, लांबट आहे पुरा, लांबी रुंबी लाखोड नाही हो कारवड. एकदम वस्तू एक नंबर आहे. या समोरासमोर शंभर टक्के व्यवहार होईल. चेहरा बिरा हा दोन दाते राहू दे, दोनच दोनच दाते बरं का.